पारध येथे संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पराशर ऋषी महाराज मंदिर येथे संत संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीला देवेंद्र चैतन्य स्वामी सांगवीकर यांनी संताजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आध्यात्मिक प्रवचन दिले. संताजी महाराज यांचे पूजन करून आरती करण्यात आली व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात माजी सभापती परमेश्वर लोखंडे, उपसरपंच शेखर श्रीवास्तव, समाधान लोखंडे गुरुजी, माजी सरपंच गणेश पाटील लोखंडे, ज्ञानेश्वर पाटील लोखंडे, रामेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संजय लोखंडे, महेंद्र लोखंडे, संजय कतोरे, सुरेश अल्हाट, सुरेश देशमुख, रवींद्र लोखंडे, उदयसिंह लोखंडे यांच्यासह मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. ही जयंती साजरी करण्यासाठी संतोष पाखरे, राजू पाखरे, जनार्दन पाखरे, गणेश पाखरे, सतीश पाखरे, सुनील पाखरे, अमोल पाखरे, विठ्ठल राऊत, गजानन सोनुने यांच्यासह समस्त पाखरे परिवार यांनी परिश्रम घेतले.